माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या संकल्पनेतून त्यांच्याच वतीने काही वर्षांपूर्वी भव्य असे काँग्रेस भवन सोलापुरात निर्माण झाले, म्हणून आज ही भव्य वास्तू दिमाखात उभी आहे. रोज शेकडो कार्यकर्ते, नागरिक आपल्या अडचणी सोडवून घेण्यासाठी काँग्रेस भवन येथे येत असतात. अशा सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस भवनात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या संकल्पनेतून काँग्रेस पक्षासाठी आजपर्यंत योगदान दिलेल्या, पक्ष वाढवण्यासाठी जीवन वाहून घेतलेल्या, अध्यक्षपद समर्थपणे सांभाळलेल्या, पक्षाच्या अडचणीत पक्षाच्या अडचणीच्या काळात सत्ता नसताना सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध आंदोलनाच्या माध्यमातून जनतेचा बुलंद आवाज केलेल्या, पक्षाचे धोरण विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रयत्न केलेल्या आणि नवीन कार्यकर्त्यांना त्यांची कार्याची माहिती होऊन त्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी म्हणून आजपर्यंत सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्षपद भूषवलेल्या स्वर्गवासी सिद्धरामप्पा चिप्पा, स्वर्गवासी नरू मास्तर कुलकर्णी, पैगंबरवासी युनुसभाई शेख, स्वर्गवासी अप्पासाहेब ब्रह्मनाळकर, प्रकाश यलगुलवार, U N Beria, Kisan Mekale Guruji, स्वर्गवासी धर्माजी भोसले, सुधीर खरटमल, प्रकाश वाले आणि सध्या समर्थपणे अध्यक्षपद भूषवत असलेल्या चेतन भाऊ नरोटे यांचे फोटो लावण्यात आले.
आज काँग्रेस भवन या ठिकाणी सव्वीस जानेवारी जवळ येत असल्यामुळं काँग्रेस पक्ष वाढवण्याचं काम काँग्रेस पक्षाला ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, आदरणीय सिद्धरामप्पा चिप्पा एकोणीसशे त्रेसष्ट साली हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरला नरू मास्तर कुलकर्णी हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले. बहात्तर ते अठ्ठ्याहत्तर माननीय युनुसभाई शेख हे अध्यक्ष झाले. त्यानंतर आप्पासाहेब ब्रह्माळकर अठ्ठ्याहत्तर ते चौऱ्याऐंशी ह्या साली ते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाले. त्यानंतर प्रकाशजी इलगुरवार साहेब यांनी जवळजवळ आठ वर्ष अध्यक्ष होते. त्यानंतर U N Beria साहेब दोन हजार दोन दो दोन हजार दो दोन हजार चारपर्यंत हे चार वर्ष अध्यक्ष होते. त्यानंतर मेकाले गुरुजी सहा महिन्याकरता अध्यक्ष झाले. धर्मा भोसले साहेब दोन हजार चार ते दोन हजार चौदा अध्यक्ष होते. त्याचप्रमाणे सुधीर खरडमल साहेब हे दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा अध्यक्ष होते आणि दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस हे माननीय प्रकाशजी वाले हे अध्यक्ष होते. आज हे सगळं लावत असताना आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी एवढी मोठी ही इमारत त्या काळात बांधली म्हणून आम्ही सगळं सगळं सहज करू शकलो. खरं तर शिंदेसाहेबांचे आभार मानले पाहिजे की एवढी प्रशस्त बिल्डिंग मुंबई पुण्यानंतर सोलापूर शहरामध्येच हे या ठिकाणी उभारते आहे. त्यानिमित्त आज बाहेर देखील झेंडावंदनच्या आम्ही या ठिकाणी तयारी करतोय की नवीन या ठिकाणी आम्ही झेंडावंदनासाठी कट्टा केला आणि तो पोल उभा केला आहे. नवीन झेंडावंदन सव्वीस तारखेला होणार आहे. तर त्यानिमित्त आम्ही सगळे जुने आठवणी म्हणून एकोणीसशे त्रेसष्टपासून आजपर्यंत जे जे अध्यक्ष झाले सोलापूर शहरामध्ये, ज्यांचं ज्यांच्या पक्षाला योगदान आहे, अशा सर्व मंडळींचं आज काँग्रेस भवन या ठिकाणी त्यांच्या घरच्यांकडनं, त्यांच्या मुलींकडनं, त्यांच्या जावाईंकडनं काय फोटो आम्हाला मिळत नव्हते, त्यांचा शोध घेऊन आम्ही हे सगळे फोटो कलेक्ट केले आणि आज काँग्रेस भवन या ठिकाणी लावत असताना त्यांच्या लोकांना देखील, घरच्या परिवाराला देखील अतिशय चांगलं वाटेल की काँग्रेस पक्षाने यांना कुणाला विसरलं नाही. आदरणीय शिंदेसाहेब ताईंनी मला सांगितलं की ह्यांचा शोध घ्या आणि यांचे फोटो लावा. त्याप्रमाणे मी शोध घेतला. शोध लावत असताना तिरुपती प्रतिमला भीमाशंकर टेकाळे, बाबा आमचे करबळे या सगळ्यांनी मदत केली आणि आज त्रेसष्टपासून आम्ही हा बायोडाटा जमा केला आणि आज आम्हाला आनंद आहे की ही माझ्या काळात मी करू शकलो. आणि आज हेच मनाला आनंद आहे की ज्या लोकांनी, जुन्या लोकांनी हे योगदान दिलं त्यांच्यासाठी आम्ही हे सगळं करू शकलो. त्यामुळं येणारा सव्वीस जानेवारीला आता सगळे एकत्र येतील आणि हे सगळं बघतील तर त्यांना देखील निश्चित आनंद होणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.